वडिलांचे छत्र हरपलेले, आईनं नोकरी करत दोन्ही मुलींना वाढवलं. गुरुवारी सायंकाळी तिच्या छातीत दुखू लागलं, त्यामुळे मित्रांनी तिला तात्काळ रुग्णालयात नेलं, पण तोपर्यंत तिचा मृत्यू झाला. गावभागातील एका कुटुंबावर अचानक कोसळलेल्या या दुःखद प्रसंगानं सिव्हिल रुग्णालयच नव्हे तर गावभागही सुन्न झाला. आदिती अभिषेक पुराणिक असं तिचं नाव. उत्तरीय तपासणीनंतर मृत्यूचं कारण स्पष्ट होईल असं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. याबाबत शासकीय रुग्णालयातून मिळालेली माहिती अशी की आदितीची आई एस टी महामंडळात कार्यरत आहे. काही वर्षापूर्वी आदितीच्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर आईनं जिद्दीनं कुटुंबाची जबाबदारी घेतली. त्यानंतर दोन्ही मुलींना मोठ्या जिद्दीनं शिकवलं. आदिती यांची मोठी मुलगी व सध्या ती वकिलीचं शिक्षण घेतेय. तिला नृत्याची आवड होती. गुरुवारी सायंकाळी अचानक तिला त्रास जाणवू लागला. शासकीय रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. तिच्या अचानक मृत्यूनं मित्रमंडळी, सहकाऱ्यांसह कुटुंबियांना मोठा धक्का बसला. सिव्हिल रुग्णालयात तिच्या माऊलीनं फोडलेला हंबरडा आणि बहिणींच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पाहून उपस्थितांचं मनही हेलावले. कुटुंबीय व मित्रमैत्रिणीच्या आक्रोशानं रुग्णालय परिसर सुन्न झाला होता.